नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आजकाल समाजात खूप वाईट वाईट घटना घडायला लागल्या ते. आजकालच्या तरुण पिढीला प्रेमासाठी किंवा प्रेमास थोडं आंधळं होऊन दुसरं काही सुचत नाही. त्यांना वाटतं जे आपण गुन्हा करणार आहे किंवा जे आपण कांड करणार आहे ती लपल, पण तो लपणार नाही. ते बाहेर काढायला नियती आहे, देव आहे आणि ते देव बरोबर बाहेर केलेला गुन्हा काढतोय. चला बघूया आजच्या घटनेतून कसा गुन्हा घडतो आणि खरा गुन्हेगार कसा सापडतो. तर पहाटेच्या 3:30 वाजता पंढरपूर तालुक्यातील आंबेगाव येथे दांडगे कुटुंबांना फोन येतो की तुमची मुलगी किरण हिचा जळून कडब्याच्या गंजीत जळून मृत्यू झालेला आहे. पूर्ण कुटुंब पाटगळे या गावी, मंगळवेढा तालुक्यातील पाटगळे या गावी रवाना होतं. पोचल्यानंतर बघते ती की पूर्ण अर्धी बॉडी जळलेली आहे आणि बॉडी काय ओळखू येत नव्हती. पोलीस येते ती बॉडी ताब्यात घेते ती आणि किरणच्या माहेरकडल्यांच्या तक्रारीनुसार किरणच्या नवऱ्याला नागेश सावंत आणि त्याच्या कुटुंबाला पोलिस उचलते ती. पोलीस उचलते ती. नंतर हा नवरा सारखा म्हणत असतो की मी खून केला नाही, मी खून केला नाही. पण नंतर पोलिसांपुढं एक आव्हान होतं की खरा खुनी शोधायचा, शिक्षा मिळालीच पाहिजे खऱ्या गुन्हेगाराला. तर मंगळवेढ्याचे कर्तव्यदक्ष PSI Nagesh Bankar आणि यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक दत्तात्रय गिदे आणि उपविभागीय पोलीस अधीक्षक विक्रांत गायकवाड यांच्या मदतीने तपास सुरू केला. तपासात असं आलं तर पोलिसांनी तपास सुरू केला आणि त्यांना खरा गुन्हेगार शोधून काढायचा असल्यामुळे त्यांनी त्या किरणचा फोन नंबर, मोबाईल नंबर याचा CDR काढला. CDR काढल्यानंतर ज्या रात्री किरणचा मृत्यू झाला त्या रात्री तिने 15 वेळा तिचा चुलत दीर निशांत सावंत याला कॉल केला होता 15 वेळा. मग पोलिसांनी तपास केल्यानंतर हा निशांत सावंत पाटगळे येथे जो नातेवाईक जमा झाले होते, जो गावातले जमा झाले होते तिथंच मयत या ज्या घरी झालं त्या ठिकाणी पोलिसांना निशांत सावंत सापडला. पोलिसांनी उचलला. उचलल्यानंतर फटकवला आणि ज्याने बोलायला सुरुवात केली त्यांनी जो सांगितलं सत्य ते तुम्ही आणि मी ऐकून हादरलेली, तुम्ही बी हादरचाल. तर तो पहिल्यांदा म्हणला मला मारू नका, किरण जिवंत आहे. हे म्हणल्यानंतर पोलिसांच्या बी पायाखालची जमीन हादरली. किरण जिवंत आहे म्हणल्यावर पोलिसांनी त्याला विचारायला सुरुवात केली, मग ही बॉडी कुणाची, काय झालं, कसं झालं. मग त्यांनी सांगायला सुरुवात केली की किरण हिचं 3 वर्षापूर्वी लग्न झालं होतं नागेश सावंतसोबत, तिला 2 वर्षाची मुलगी आहे. म्हणलं मी कराडला जॉब करत होतो, पण काही दिवसापूर्वी म्हणला मी इथं आलो आहे पाटगळ या गावी राहायला. आमचे घरं शेजारी शेजारी जवळजवळच आहेत. तिचं आणि माझं, वहिनीचं आणि माझं प्रेम जुळलं आणि वहिनी मला सोडून राहू शकत नव्हती. मग आम्ही दोघांनी असा प्लॅन बनवला की निशांतनी पंढरपूर या ठिकाणी जाऊन अज्ञात वेडी मुलगी जे रस्त्यावर फिरतात ना, ज्याला कोणी नसतं बघा, बेवारस अवस्थेतील वेडी मुलगी घेऊन आला निशांत. आणि किरण आणि निशांतनी त्या वेडे मुलीचा गळा दाबून तिच्या नवऱ्याच्या कडब्याच्या गंजीत शेतात लावलेल्या नागेश सावंतच्या गंजीत तिला पिटवून दिली, मारून टाकून पिटवली. या गुन्ह्यामागचं असं कारण होतं की नातेवाईकांना, समाजाला, गावाला, पोलिसांना असं वाटावं की किरण मेली आहे आणि तिचा नवरा जेल भोगल, म्हणजे हे दोघं तिकडं पळून जाऊन फरारी जाऊन आनंदात आपला सुखी संसार करतात असं या दोघांचं म्हणणं होतं. पण नियतीनं डाव फिरवला आणि पोलिसांना अशी बुद्धी दिली की काहीतरी ह्या गुन्ह्यात चुकत आहे, काहीतरी हा नवरा तिचा निर्दोष असू असू शकतो. मग पोलिसांनी तपास केल्यानंतर त्याला विचारलं कुठं आहे आता किरण, तर त्याने सांगितलं ज्या रात्री गुन्हा घडला रात्री 1 ते सकाळी 7पर्यंत तिला सांगोल्यात ठेवली होती आणि सांगोल्यातनं काल दुपारी कराड या ठिकाणी तो जॉब करत होता तिकडं तिला रूमवर त्याने नेलेली आहे, ठेवलेली आहे. सुखरूप होती. किरणचा खूप तपास केला पोलिसांनी आणि किरण ताब्यात घेतली. अशी बी परिस्थिती नव्हती की तिची गरिबी आहे किंवा तिचा नवरा तिच्यावर प्रेम करत नव्हता. तिच्या बहिणींनी किंवा जी तिच्या नातेवाईकांनी जी कबुली दिली का हा तिचा नवरा तिला खूप जीव लावत होता. नागेश जीव लावायचा, लहान छोटी मुलगी होती, सुखी संसार होता, त्याला शेत जमीन होती, त्याचा हॉटेलचा व्यवसाय होता नागेशचा. एवढं सगळं असताना सुद्धा निव्वळ प्रेमासाठी किंवा वासनेसाठी ह्या बायका कुठल्या थराला जाऊ शकते ते हे तुम्ही बघा. किरण सापडलेली आहे आणि तिचा नवरा नागेश सावंत आणि कुटुंबाला पोलिसांनी सोडून दिलेला आहे. पण अज्ञात ती मुलगी होती का वेडी, जिचा मृतदेह कडब्याच्या ह्याच्यात सापडलेला आहे, कडब्याच्या गंजीत जाळलेला अवस्थेत, त्या मुलीच्या मारल्यामुळं किरण आणि तिचा तो प्रियकर निशांत सावंत ह्या दोघांना सजा होणार. पण काही कारण नसताना त्या नवऱ्याला किंवा तिच्या माहेरच्यांना आणि या समाजाला मानसिक त्रास झाला. खूप वाईट घटना घडते त्या बघा. आजकालच्या मुली काही दिवसाच्या प्रेमासाठी किंवा त्या पोराने भुरळ टाकली की लगेच स्वतःचा नवरा ज्याने 7 जन्माच्या सोबत विवाह करून वचनं घेतलेली असतात त्याचा सगळा विसर पडतो.
खूप अशा वाईट वाईट घटना घडते ते बाहेर येते ते. तर ह्यातून आपल्याला एक बोध घ्यायचा आहे बघा की आजकालच्या मुलींना हे इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक ह्याच्यामुळे खूप गुन्हे घडतात आहे. जी नालायक मुलं आहेत, छपरी मुलं आहेत, ती मुलींना प्रेमाच्या जाळ्यात अडकवते ती, त्यांचा शारीरिक सुख घेते ती आणि नंतर सोडून देते. तसं न करता आपल्याच नवऱ्याला जीव लावा. ज्या प्रियकरावर जीव ओवाळून टाकण्यापेक्षा जर आपल्याच नवऱ्यावर जीव ओवाळून टाकला किंवा त्याच्यासोबत सुखाचा संसार केला तर हा जन्म खूप सुखाचा जाईल आणि असं गुन्हे घडणार नाहीत. व्हिडिओ आवडला तर तुम्ही व्हिडिओला एक एक लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.